नमस्कार मंडळी, मी साईराज उकिरडे. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा वेगळाच आहे, कारण मी आता पालीमध्ये गेलो होतो भाडं सोडायला आणि तिथून रत्नागिरीला आलो भाडं आणायला रेल्वे स्टेशनला. पण येताना माझी गाडी बंद पडली आणि आता मी बरोबर पोवारबावला आहे. पोवारबावच्या इथे येऊन गाडी बंद पडले, तुम्ही पाहू शकता. आणि मी आता माझ्या मित्राला बोलवलं, म्हणजे सुभाष निमरेला. तो आता यायला निघाला आहे. खरंच मंडळी, मित्र हवा तर असा. आता रात्रीचे 11:30 वाजलेत आणि तो यायला तयार झाला आहे. तो आता निघाला आहे घरून. आता तो येईपर्यंत वाट बघायची. तर हा आहे MIDC road रत्नागिरीचा आणि हा इकडे मेन हायवे. आणि माझी गाडी इथे बंद पडली. आणि आज मी नेमकं भाड्यासाठी एकटाच आलो रात्रीचा. नेहमी एकटाच येतो, पण कधीतरी कोणीतरी असतं, पण आज एकटाच आलो आहे. आणि माझं नशीब चांगलं की इथे सिटीमध्ये येऊन गाडी बंद पडले. मध्येच गाडी बंद पडते तर खूप मोठा प्रॉब्लेम होता. तर आता सुभाष आलेला आहे. आणि सुभाष आलेला आहे आता 12 वाजता माझ्यासाठी. अरे काय गाडी बघ, काय बंदच पडले, काय समजतच नाही. तर मित्रांनो, आता गाडी ढक्कल स्टार्ट करून पण होत नाही. आता सुभ्याची गाडी मी घेतो आणि माझी गाडी तो घेतोय. थोडी पाय लावून नेतोय पुढे, बघूया. जाऊ दे, जाऊ दे. फायनली आता गाडी ढकलत ढकलत CNG पंपात आलोय JK फायला. आणि सुभाष होता म्हणून गाडी इथपर्यंत आलोय. आता इथे CNG भरून गाडी स्टार्ट होते काय बघूया. फायनली ढकलत ढकलत गाडी आणलेली आहे. तर फायनली आता गाडी चालू झालेली आहे आणि आता CNG पंपावरून आता आम्ही चाललो आहे रेल्वे स्टेशनला. सुभाषला मागूनच यायला सांगितले, कारण गाडी मध्येच बंद पडली तर तो धक्का मारेल.
नशिबाने सुभाष आला म्हणून आम्ही आता 3-4 किलोमीटर गाडी ढकल स्टार्ट केली होती. 3-4 किलोमीटर आम्ही ढकलूनच गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करत होतो, पण झाली नाही. आता फायनली झालेली आहे CNG पंपातून आल्यावर. आता हळूहळू रेल्वे स्टेशनच्या इकडे जातो आहे. भाडेवाले सुद्धा आता चिपळूणच्या पुढे आलेले आहेत, त्यामुळे आता जे भाडं आहे ते सुभाषला देणार आहे मी आणि मी असंच त्याच्या मागून जाणार आहे, कारण मध्येच जर गाडी बंद पडली तर पॅसेंजरला त्रास नको. तर आता हळूहळू आता आम्ही चाललो. तर आम्ही आता स्टेशनच्या इथे पोचलो आहे आणि रिक्षा लावले इथे आणि हा इकडे सुभाषने पण रिक्षा लावले आणि आता पॅसेंजर कधी येतील त्याची वाट बघतोय.
फायनली आम्ही आता पोचलो आहोत कोकण मँगो सिटीमध्ये.
तर मित्रांनो, काल आम्ही लेट घरी गेल्यामुळे व्हिडिओ बनवता आली नाही आणि काल आम्ही 3:30 वाजता घरी पोचलो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांसाठी खरंच लाईक करा की ते आपल्यासाठी असे धावून येतात. तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.